Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची स्टिचिंग सांगणार आहे. ॲक्च्युली होतं काय की प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये पफ व्यवस्थित येत नसतो, हुकलूक पट्टी छोटी मोठी होते, कमरपट्टी लावायची असते तर किती मार्जिन ॲड करायचं, आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे गळा. बऱ्याचदा आपला गळा जो असतो ब्लाऊजचा पुढचा तर तो गोल येत नसतो आणि बऱ्याचशा कमेंटसुद्धा येत आहे की तो गोल का येत नाही. तर काय होतं ना, तुमच्याकडे चुकतं स्टिच करताना. तर काय चुकतं, गळा रुंदी स्प्रेड होते, ती कशामुळे होती, गळापट्टी लावायची असते मग मार्जिन किती कर ॲड करायचं, कशा पद्धतीने गळापट्टी लावायची, किती इंचाची घ्यायची, सरळ कपड्यात कट करायची की तिरक्या कपड्यामध्ये, हे सगळं खूप कन्फ्युजन असतं आणि या कन्फ्युजनमध्ये तुमच्याकडून छोट्या मोठ्या चुका होतात आणि त्यामुळे तुमचा प्रिन्सेस ब्लाऊज बिघडतो. बऱ्याचशा कमेंट सुद्धा असतात की शोल्डर सुद्धा उतरतं, तर ते का उतरतं. तर आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजच्या पुढच्या भागाची संपूर्ण शिलाई सांगणार आहे, ते सुद्धा अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग स्टिच करणं खूप सोपं जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगच्या टिप्स सांगणार आहे, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. म्हणजे फिनिशिंग छान असले की कस्टमर सुद्धा नक्कीच हॅपी होतो आणि कस्टमर सुद्धा वाढतात हळूहळू. सो त्यामुळे या पद्धतीने स्टिच करून बघा, नक्कीच तुमचा प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ, फिटिंग, फिनिशिंग सगळंच एकदम परफेक्ट येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हे आहे ब्लाऊज पीस. ॲक्च्युली हा जो काही ब्लाऊज आहे तर हा पैठणी साडीवरचा आहे आणि याचा कटिंगचा जे डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ याआधी ऑलरेडी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर याची बाही सुद्धा खूप सुंदर डिझायनर आहे, सो त्याची लिंक सुद्धा देते. तर बघा, इथे अस्तर जोडून घेतलेला आहे आणि आज आपण प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा पार्ट एकदम परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग सहित कसा स्टिच करावा हे बघणार आहोत. तर हे जे काही दोन साईड पार्ट आहेत तर ते सगळ्यात आधी ह्या पद्धतीने समोर समोर ठेवायचे आहे. त्यानंतर त्याच्या साईडला ठेवायचा आहे आपला प्रिन्सेसचा कटोरी पार्ट या पद्धतीने. ठीक आहे, आणि आता आपण हे जोडायला इथे सुरुवात करूयात. तर बघा, हे जोडताना एक पार्ट सरळ दुसरा त्यावर उलटा ठेवायचा आहे आणि प्रिन्सेस ब्लाऊजला नेहमीच खालच्या साईडने जोडायला सुरुवात करायचं. स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आणि टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन पकडत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, जोडताना खालच्या साईडने सुरुवात करायची, जेणेकरून जरी आपलं थोडंफार किंचित वरच्या साईडला एक्स्ट्रा झालं तर ते आपण कट करू शकू आणि त्यामुळे आपल्या फिटिंगला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पण जर तुम्ही वरच्या साईडने जोडायला सुरुवात केली आणि खालच्या साईडने जर एक्स्ट्राचं कट केलं तर अशा वेळेस होतं काय की आपला पफ हा बिघडतो आणि त्यामुळे फिटिंगला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आठवणीने प्रिन्सेस ब्लाऊजचे हे दोन पार्ट जोडताना नेहमी खालच्या साईडनेच जोडायला सुरुवात करायची. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा तुम्ही लक्षात राहू द्या आणि फॉलो सुद्धा करा. आणि त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथे डबल टिप सुद्धा देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे तुमच्या लक्षात येईल की साईड पार्ट आणि कटोरी पार्ट एकदम प्रॉपर असा आपला इथे जोडून झालेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाहीये आणि पफ सुद्धा खूप सुंदर आला. याचाच अर्थ आपला कटिंग ही परफेक्ट होती आणि स्टिचिंग सुद्धा. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पार्ट सुद्धा जोडून घेऊयात. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे, हे जोडताना अजिबात खेचायचं नाहीये. जर तुम्ही खेचलं तर ते खेचताना एक्स्ट्रा होतं आणि ते ताणलं जातं. तर ते का ताणतं, कारण दोन्ही पार्ट हे गोलाकार असतात आणि गोलाकार पार्ट किंवा तिरका पार्ट हा कपड्याचा नेहमी स्ट्रेचेबल असतो आणि तो ताणून ताणून एक्स्ट्रा होतो आणि तो एक्स्ट्राचा आपण कट करतो, पण मग अशा वेळेस फिटिंगला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे मग व्यवस्थित न खेचता प्रॉपर थोडं थोडं पकडत, थोडा टाइम लागला तरी चालेल, पण अतिशय काळजीपूर्वक जोडायचं आहे, कारण हे दोन पार्ट आपण जसे जोडू तसंच आपल्याला फिटिंग बसणार आहे आणि पफ सुद्धा त्यावरून संपूर्ण डिपेंड असतो. तर बघा मग फायनली दोन्ही पण साईडचा आपला कटोरी आणि साईड पार्ट जोडला गेलेला आहे. फिटिंग आणि म्हणजे त्याची फिनिशिंग आणि पफ बघूनच लक्षात येते की किती छान असा व्यवस्थित आपण इथे जोडलेला आहे. यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे हुक लूप पट्टी. तर हुक लूप पट्टी सुद्धा आपण इथे लावून घेऊयात. तर त्यासाठी आपण आता अस्तरचा कपडा घेणार आहोत. तर हा बॅक साईडच्या गळ्याच्या मध्ये जो काही कपडा उरलेला होता तर तो घेतलेला आहे. डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे आणि ती साधारणतः आपल्याला एक ते सव्वा इंचाची कट करून घ्यायची असते आणि ती बघा या पद्धतीने वरच्या साईडला ठेवायची आणि पाव इंच म्हणजे स्टेपच्या दोन लाईन एवढं मार्जिन पकडत इथे आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. महत्वाचं आहे टीप मारताना कुठेही मार्जिन कमी जास्त होणार नाही याची आपल्याला थोडीशी इथे काळजी घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला सांगते की मी अतिशय सावकाशपणे तुम्हाला संपूर्ण स्टिचिंग दाखवते, जेणेकरून जरी तुम्ही कुणी नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून संपूर्ण ह्या पद्धतीने सहज स्टिच करता यावे यासाठी. आणि बघा आतमध्ये पट्टी फोल्ड करून वरच्या साईडला दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता दाबटीप देताना महत्वाचं आहे की आतली जी काही पट्टी आहे त्याचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर आतमध्ये ह्या पद्धतीने फोल्ड करून वरच्या साईडला एक टीप मारायची आहे, जेणेकरून त्या दोन टीपच्या मध्ये आपल्याला बरोबर हुक लावता येईल आणि त्यामुळे फिटिंगला सुद्धा ब्लाऊज व्यवस्थित बसावा. तर प्रॉपर फिनिशिंग सहित आपल्या इथे हुक लावून झालेली आहे, म्हणजे हुक लूप पट्टी जी असते म्हणजे त्यातली हुक पट्टी लावून झालेली आहे. आता लूप पट्टी लावायची आहे. तर लूप पट्टीसाठी नेहमी म्हणजे हुक आणि लूप दोन्हीसाठी शक्यतो डबल फोल्ड कपडा घ्यायचा, जेणेकरून आपला ब्लाऊज लवकर खराब व्हायला नको. तर इथे सुद्धा बघा मी डबल फोल्ड केलं आणि साधारणतः तीन ते साडेतीन इंचाची डबल फोल्ड पट्टी आपल्याला इथे कट करून घ्यायची. आता लक्षात राहू द्या, लूप पट्टी लावताना ती वरच्या साईडला असते, त्यामुळे ती स्टार्टिंगला खालच्या साईडने फोल्ड करायची आहे, म्हणजे खालच्या साईडने ठेवायची आणि आपल्याला इथे पाव इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर ती पट्टी जी काही एक्स्ट्राची आहे तर ती आपण इथे कट करून घेऊयात.
आणि त्यानंतर जिथे टीप मारली तिथेच फोल्ड करून आपली ही पट्टी बरोबर येईल याची काळजी घ्यायची. आणि ही पट्टी साधारणतः एक इंचाची तरी तयार झालीच पाहिजे, एक इंचापेक्षा कमी तयार व्हायला नको. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात राहू द्या. कारण बऱ्याचदा काय होतं की पट्टी आपण ब्लाऊजवरच लावतो लूप पट्टी, किंवा ती एक इंचापेक्षा कमी होते. अशा वेळेस मग हुकलूक पट्टीमध्ये गॅप येतो, ब्लाऊज घातल्यानंतर व्यवस्थित फिटिंगला बसत नाही, तर त्याचं हे रिझन आहे. त्यामुळे हुकलूक पट्टी व्यवस्थित लावणं खूप गरजेचं आहे. आणि शेजाऱ्याने आपण टीप मारून घेतली. सो अशा पद्धतीने फायनली हुकलूक पट्टी एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण जोडले घेत म्हणजे जोडून घेतलेला आहे आणि इथपर्यंत ब्लाऊज छान असा रेडी झाला. त्यानंतर आता पुढचा पार्ट आहे तो म्हणजे आपल्याला इथे कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर कमरपट्टीसाठी तर लगेच आपल्याला आता स्ट्रेचेबल वगैरे कपड्याची इथे गरज नाहीये, त्यामुळे मग जे काही कपडा अवेलेबल आहे कटिंग केल्यानंतरचा तर त्यातून मी इथे या पट्ट्या कट करून घेते. तर साधारणतः एक ते सव्वा इंचाच्या आपल्याला इथे कमरपट्ट्या कट करून घ्यायचा आहे. आता मी ते जॉईन करते कारण की सरळ कपडा अवेलेबल नव्हता आणि जो थोडाफार अवेलेबल आहे तर तो आपल्याला गळापट्टीसाठी लागणार आहे. तर बघा टीप मारल्यानंतर सरळ पट्टी करून पुन्हा एक टीप मारायची, यामुळे काय होतं की फिनिशिंग खूप सुंदर येते. तर बघा इथे सुद्धा आपण टीप मारून घेतलेली आहे, ती पट्टी पुन्हा सरळ करून दाब टीप सुद्धा देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता ही आपली कमरपट्टी तयार झालेली आहे तर ती आपण लावून घेऊयात. तर बघा ती वरच्या साईडला ठेवायची आहे आपल्याला आणि पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपण इथे टीप मारून घेऊयात. तर बघा मग मी व्यवस्थित ठेवते आणि इथून स्टार्टिंगला सुरुवात करते. महत्त्वाचं म्हणजे जो काही आपला कटोरी आणि साईड पार्टचा जॉईंट पार्ट आहे तर तो बाहेर बाहेरच्या साईडने फोल्ड करायचा आहे. हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, तो फॉलो करा. त्यानंतर एक्स्ट्राची कट करून इथे बघा फोल्ड केलेला आहे आणि डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचा आहे. कंटिन्यू लगेचच आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ती कमरपट्टी लावायला सुरुवात करूयात आणि तिथे स्टार्टिंगलाच आपण डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घेतलेला आहे. हे जोडताना शक्यतो एकसारखं मार्जिन राहील याची सुद्धा आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे. आणि फायनली आपण दोन्ही साईडच्या पट्ट्या लावून घेतल्या. आता यानंतर या पट्ट्या या पद्धतीने प्रेस करत आतमध्ये फोल्ड करायच्या आहे आणि वरच्या साईडला आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग दाबटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरच्या पट्टीचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आणि बघा मग व्यवस्थित अतिशय सावकाश आणि प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्हीही साईडला आपण इथे कमरपट्टी लावून घेतलेली आहे. आता ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर खालच्या साईडला आपण तिथे जे काही आपल्याला हातशिलाई करायची आहे तर ती आपण करून घेऊयात. ठीक आहे, सो अशा पद्धतीने बघा हुकलूक पट्टी झालेली आहे, कमरपट्टी झालेली आहे आणि याची पुढची स्टेप आहे ती म्हणजे आता गळापट्टी. तर गळापट्टीसाठी आपण आता स्ट्रेचेबल कपडा लागत असतो, म्हणजेच तिरक्या पट्टा कट करायच्या असतात, त्यासुद्धा एक इंचाच्या. तर ही पट्टीची रुंदी एक इंच आहे, त्यामुळे मग मी ह्या पद्धतीने व्यवस्थित मार्क करून घेतलेला आहे.
आणि बघा मग जिथे मार्क केलेला आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण आता इथे कटिंग करून घेऊयात. तर हा जो काही ब्लाऊज आहे याची बाही कोपऱ्यापर्यंत होती, त्यामुळे आपल्याला अस्तर हे कमी राहिलेलं आहे, म्हणून मग सेपरेट सेपरेट पट्ट्या कट केल्या. नाही तर बऱ्याचदा आपण डबल फोल्ड कपडा करून दोन्ही पण पट्ट्या सोबतच कटिंग करत असतो. तर बघा अशा पद्धतीने दोन साईडसाठी दोन वेगवेगळ्या पट्ट्या आपण इथे कट करून घेतलेल्या आहे. आणि आता आपण गळापट्टी इथे लावायला सुरुवात करूया. तर बघा ही जी काही पट्टी आहे ना तर ही डबल फोल्ड करायची आहे या पद्धतीने बघा, आणि ती इथे गळ्याच्या साईडला ठेवून साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला ही पट्टी इथे ब्लाऊजच्या गळ्याला जोडून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, जोडताना एकसारखं मार्जिन राहील, कारण की आता जसं आपण टीप मारतोय तसंच आपल्या गळ्याचा आकार होणार आहे. तुमची टीप थोडी जरी तिरकी गेली तरी गळा लगेच तिरका होणार आहे, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक इथे टीप मारून घ्यायची आहे. आणि बघा लास्टला आपण ती एक्स्ट्रा पट्टी कट करून थोडीशी फोल्ड करण्यापुरता ठेवली आणि डबल टिप देऊन लॉक केली. कंटिन्यू लगेचच त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ती पट्टी लावून घेऊयात. स्टार्टिंगला फोल्ड केलं, डबल टिप देऊन लॉक करायचं आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे पाव इंच एवढं मार्जिन पकडत इथे सुद्धा आपण आता ही जी काही कमरपट्टी आहे ती लावून घेऊयात. मी पुन्हा सांगते, एकसारखं मार्जिन पकडायचं आहे, कारण की टीप थोडी जरी पुढे मागे गेली तरी लगेचच गळ्याचा आकार सुद्धा पुढे मागे होणार आहे. सो हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे आणि खरं तर मी तुम्हाला अतिशय सावकाश सांगते आणि एकदम जवळून दाखवते, जेणेकरून कशी टीप मारते तर ते तुमच्या लक्षात यावे यासाठी. आता पट्ट्या लावून झाल्यानंतर गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही पट्टी आतमध्ये फोल्ड करू ती प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावी आणि गळ्याचा आकार एकदम छान सुंदर असा गोलाकार यावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर दोन्ही साईडला आपण इथे फायनली छोटे छोटे गळ्याला कट्स मारून घेतलेले आहेत. आणि आता यानंतर आपल्याला ही पट्टी आतमध्ये व्यवस्थित फोल्ड करून वरच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग ही टीप साधारणतः आपलं जी काही मशीन आहे त्याचं एक फूट एवढं मार्जिन एकसारखं राहील या पद्धतीने मारायची आहे. तसंही मी अगदी जवळून दाखवते जेणेकरून आपली शिलाई कुठून येते तर हे तुमच्या लक्षात यावं यासाठी. इथे दाब टीप नाहीये, सिंपल अशी टीप आहे, पुन्हा सांगते. तर व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत व्यवस्थित गोलाकार आपण इथे टीप मारली आणि लास्टला व्यवस्थित लॉक करून घेतलेला आहे, जेणेकरून तिथून धागे निघण्याचे चान्सेस राहायला नको यासाठी. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बघा ती पट्टी व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करायची आहे. म्हटल्याप्रमाणे स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायची आहे आणि बरोबर आपलं मशीनचं एक फूट एवढं एकसारखं मार्जिन ठेवत ठेवत टीप मारून घ्यायची आहे. टीप मारायची आहे, दाब टीप नाही. मी पुन्हा पुन्हा सांगते कारण हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही दाब टीप दिली तर तुम्हाला ब्लाऊज झाल्यावर पूर्ण तिथे हातशिलाई करावी लागेल. ह्या पद्धतीने जर टीप मारली तर हातशिलाई करण्याची गरज पडत नाही आणि अशा पद्धतीने सुद्धा गळा फिटिंगलाही छान बसतो आणि फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते आणि तुमचं काम जरा थोडं सोपं होतं असं मला वाटतंय. तर मग तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघू शकता. ठीक आहे, सो बघा मग फायनली दोन्ही साईडचं आपलं हुक पट्टी, लूप पट्टी, कमरपट्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली गळापट्टी एकदम प्रॉपर अशी फिनिशिंग सहित लावून झालेली आहे. त्याचबरोबर ब्लाऊजचा पफ एकदम छान परफेक्ट आलेला आहे. स्टिच करताना कुठेही एखादा पार्ट खूप जास्त किंवा एखादा पार्ट खूप कमी असं झालेलं नाहीये. याचाच अर्थ आपली कटिंग सुद्धा एकदम परफेक्ट होती. जर तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कटिंगचा व्हिडिओ बघा, त्याचबरोबर हा स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा नक्कीच बघा. नक्कीच तुम्ही जर ह्या पद्धतीने स्टिचिंग केलं तर एकदम परफेक्ट असा ब्लाऊज रेडी होईल, फिटिंगला सुद्धा छान बसेल आणि महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूपच सुंदर येईल. असंही मी तुम्हाला अतिशय झूम करून म्हणजेच खूप जवळून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अतिशय सावकाश एक एक टीप मारताना किती मार्जिन पकडायचं, कशा पद्धतीने पकडायचं, तर हे सगळं अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. सो ह्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे.
तर बघा मग आज फायनली मी तुम्हाला जे काही शिकवलेलं आहे तर ते I hope so तुमच्या लक्षात आलं असेल, कारण की असंही मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामुळे नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो मी आज जे शिकवलं आहे, ज्या पद्धतीने शिकवलं आहे तर तसं तुम्ही ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.